घरी शेती आहे, पण वडिलांचा पण पूर्णपणे सपोर्ट होता की तू घरचे कामं कर, हे कर. तसं त्यांनी कधीच आजपर्यंत मला म्हटलेलं नाही. त्यामुळे अभ्यासाला पूर्ण वेळ होता, तो मी चांगला युटिलाइज केला. आणि त्याच काळात असं झालं ना की मी स्वतः अभ्यास करत होतो आणि बाकीचे फ्रेंड्स वगैरे बघायचो मी की कोणतरी काय टाइमपास करतंय, क्रिकेट खेळताय, बाहेर फिरताय. मग तेच फ्रेंड्स मला आता म्हणतात की तू त्यावेळेस चांगले केलं म्हणून तुला आता यश भेटलं. आणि त्यांना आता वाटतंय की जर आम्ही पण तेव्हा अभ्यास केला असता तर नक्कीच आम्हाला पण त्यावेळेस आता तर यश भेटलं असतं. शेवटी प्रत्येकाला लवकरात लवकर पोस्ट पाहिजे असते, मग प्रत्येकाने मनावर घेतलं पाहिजे आणि ते आत्ताच इम्प्लिमेंट केलं पाहिजे, तर लवकर यश भेटेल.
जेव्हा एखाद्याला यश मिळतं तर दिसणाऱ्याला फक्त दिसतो हिमनगाचा छोटासा तुकडा, पण त्याच तुकड्याच्या खाली मेहनतीचा एक मोठा हिमनग दडलेला असतो. आणि आपण प्रत्येक अधिकाऱ्याच्या याच बाजूचा जो भाग आहे तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या शो मधनं करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज परत एकदा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आणि इन्स्पायर टॉक च्या माध्यमातून आपण एका अशा अधिकाऱ्याला बोलावलेला आहे ज्यांच्या मेहनतीचा सगळा जो आढावा आहे तो या मुलाखतीमध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला कशा पद्धतीने यशापर्यंत जायचं असतं याचा थोडा तरी फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत Akshay Kale sir. Akshay Kale sir, आमच्या शो मध्ये तुमचं स्वागत आहे. मी थोडक्यात परिचय देतो आणि त्यांच्याकडनंच आपण सगळी त्यांची माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा 2022 168 वर रँक, त्यानंतर जी कंबाईन झाली होती त्याच्यामध्ये सरांचा STI महाराष्ट्रातनं तिसरा रँक आणि ASO महाराष्ट्रामधनं पहिला रँक. नक्कीच ही कारकिर्दी जी आहे किंवा ही जी कामगिरी आहे हा आलेख खूप उंचावणारा आहे. तर सरांचं मार्गदर्शन आणि सरांचा जो काही या यशापर्यंत येणाऱ्याचा प्रवास आहे तो आपण उलगडून घेऊया. सर, तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा.
ओके, सर्वप्रथम सर तुमचे धन्यवाद मला तर तुमच्या स्टुडिओमध्ये बोलवलं. माझा थोडक्यात परिचय सांगतो. मी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सुर्डी या गावचा आहे. माझं 10वीपर्यंत शिक्षण गावीच सुर्डी या गावी झालं. त्यानंतर मी 11वी 12वीचं शिक्षण वालचंद कॉलेज सोलापूर येथून केलं. आणि त्याच्यानंतर पुढं काय करायचं हा प्रश्न होता. तर मी जे काही माझे फॅमिली मेंबर्स असतील किंवा जे काही वरिष्ठ आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि आधीपासूनच वाटत होतं की एक आपण गव्हर्नमेंट जॉब करावा, कारण तशी कौटुंबिक पार्श्वभूमी होती. आजोबा विस्तार अधिकारी होते, वडील सुद्धा महावितरणमध्ये होते. मग वाटत होतं, पण एक त्यावेळेस त्यांनी मला सजेशन दिलं की आपण एक प्लॅन बी म्हणून एक टेक्निकल डिग्री करायला हवी, जर काही नाही झालं तर नंतर आपल्याला जॉब सिक्युरिटी तर राहील. त्याच्यामुळे मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला. माझं 2017 साली मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिंहगड कॉलेजमधून मी पास आउट झालो आणि त्याच्यानंतर लगेच मग स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केली.
तर मग MPSCचा अभ्यास सुरू केला. मग अभ्यास कसा करायचा, काय काय करावं लागतं, मग काही पास झालेले माझे मित्र होते, त्यांच्याशी बोललो आणि अभ्यासाला सुरुवात केली. बुक्स वगैरे घेतले आणि अभ्यास सुरू केला. तर मग 2017 पासून ते 2017, 18, 19 हे 3 वर्षाची राज्यसेवा प्रिलिम दिली, कंबाईन प्रिलिम दिल्या, पण एकही प्रिलिम पास होऊ शकलो नाही. प्रत्येक वेळेस काहीतरी चुका होत होत्या, थोड्या थोड्या मार्कांनी प्री पास होत नव्हतं. मग 2000 त्यातच मध्ये लॉकडाऊन पडलं, कोविडचा काळ होता, एक्झाम होत नव्हत्या आणि घरी जावं लागलं, लायब्ररीज वगैरे सगळ्या बंद होत्या. मग घरी जाऊन परत पुन्हा घरी जाऊन तयारी चालू केली. मागच्या 3 वर्षातील मी माझा प्रवास स्वतःहून विचार केला, मागच्या 3 वर्षामध्ये मी नेमकं काय केलंय, कशामुळे आपल्या रिझल्ट जात आहेत, का आपल्याला प्रिलिम निघत नाहीये. मग चुका आयडेंटिफाय केल्या. माझ्या एक गोष्ट लक्षात आली चांगली की माझा बेस चांगला आहे, जे काही सब्जेक्ट्स आहेत किंवा त्यांचा अभ्यास आहे तो मी प्रॉपरली केला होता. प्रत्येक गोष्ट मला फॅक्ट्स वगैरे चांगले आठवत होत्या, पण मला क्वेश्चन सॉल्व्हिंगचा जो अप्रोच आहे किंवा ते 2 तासाचं राज्यसेवेसाठी असेल किंवा कंबाईनसाठी 1 तासाचं मॅनेजमेंट आहे, ते जमत नव्हतं. त्या त्या काळामध्ये मी गडबडायचो, माझ्या भरपूर चुका व्हायच्या आणि क्वेश्चन सॉल्व्ह करताना भरपूर चुका झाल्यामुळे थोड्या थोड्या मार्काने प्रिलिम जात होती. मग मी घरी असताना काय करायचं ठरवलं, जे काय आजपर्यंत आयोगाचे पेपर झाले होते सगळे पेपर मी टाइम लावून सोडवायचा निर्णय घेतला. त्याच्यासाठी मी एक टाइम टेबल केलं. रोज मी 2 ते 3 पेपर सोडवायचो. सुरुवातीला मी राज्यसेवा प्रिलिमचे सगळे क्वेश्चन पेपर सोडवले, त्यानंतर कंबाईन प्रिलिमचे पेपर सोडवले. तसेच त्याचं मग पेपर सोडवला. आज एक पेपर सोडवला की त्याच्यातून मी बघायचो माझे किती क्वेश्चन बरोबर आले, किती चुकले. मग त्या सगळ्या प्रश्नांचं मी विश्लेषण करायचो. मग कोणते प्रश्न बरोबर आले, तिथं काय विचार केला त्यामुळे आपला बरोबर आला. काही जे क्वेश्चन्स असतात ते टू the point म्हणजे फॅक्च्युअल असतात, जो अभ्यासातला पार्ट असेल तर बरोबर येतातच. पण काही क्वेश्चन असतात आपण जिथं 50-50 वर जातो तरी आपल्या चुका होतातच. मग ते क्वेश्चन आपण काय विचार केल्यामुळे बरोबर आले आणि काय विचार केल्यामुळे काही क्वेश्चन चुकले असेल तर का चुकले हा विचार केला आणि जर काही चुका झाल्या असतील तर ते मी नोट डाऊन करायला सुरुवात केली. तसेच काही क्वेश्चन असे असतात ना ज्यात एकदम आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन असतात, मग त्यात काय विचार करणं अपेक्षित आहे, आयोग नेमकं त्या क्वेश्चनला आन्सर काय देतं, ते क्वेश्चन कसे टॅकल केले पाहिजे, याच्यासाठी मी त्याच्यात लॉजिक शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात मला लॉजिक भेटत गेले. मग हे जे आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन आहेत ते कसे टॅकल करायचे याच्याबद्दल मी स्वतःचं लॉजिक डेव्हलप केलं. पॉलिटीचा अभ्यास करताना आयोगाचा प्रिलिमच्या बाबतीत कोणत्या विषयावरती जास्त फोकस आहे ते टॉपिक मी आयडेंटिफाय केले आणि पॉलिटी वाचताना मी आधी ते टॉपिक चांगले करायचे, परफेक्ट करायचे. ते झाल्यानंतर ज्या टॉपिकवरती कमी क्वेश्चन येतात किंवा क्वेश्चनच येत नाहीत असे टॉपिक नंतर मी ओव्हरलुक करायचो आणि फास्ट रीड करून घ्यायचो. असं प्रत्येक सब्जेक्टला केलं मी. आणि त्या 2 तासाचं माझं नियोजन कसं असलं पाहिजे, क्वेश्चन कसे टॅकल केले पाहिजे, हे सर्व मी ऑलरेडी ठरवलं होतं.
आणि त्याचा नंतर फायदा झाला.
म्हणजे एक खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करून, प्री प्लॅन करून, जिथे जिथे काही चुका झाल्या त्या रेक्टिफाय करत करत या महाराष्ट्रामध्ये पहिलं येण्याचं तुम्ही हे यश मिळवलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं की जसं तुमच्या बोलण्यामधनं आलं की आजोबा हे विस्तार अधिकारी होते, म्हणजे बाळकडू हे घरातनच होतं, तर त्यांच्याकडनं काय मदत झाली किंवा सुरुवातीच्या काळामध्ये, कारण तुम्ही अभियांत्रिकी जी आहे ती स्ट्रीम निवडली, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग निवडताना तुम्ही जसं सांगितलं की तो प्लॅन बी म्हणूनच मी हे केलं होतं, पण तरी काय असतं की एक इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना 4 वर्षाचं ड्युरेशन असतं आणि मधल्या काळामध्ये असंही वाटू शकतं काही कधी कधी की बाबा रे, मी जरी अधिकारी व्हायचं माझं ठरलं होतं, पण आता इंजिनिअरिंगच्याही ह्या संधी आहेत, तर असं कुठं मन विचलित झालं नाही का?
हो. हा. अजिबातच नाही. 4 वर्षांची डिग्री करताना फुल ऑन एन्जॉयमेंट केली, कारण माहित होतं डिग्रीचं जे काही लेक्चर्स असतील ते करावेच लागतात आणि जास्त काय वेळ भेटत नव्हता अभ्यासाला. मग ठरलं होतं, पण मी म्हटलं नंतर डिग्री झाल्यानंतर आपण अभ्यास करू शकतो. मग 4 वर्ष डिग्रीचा अभ्यास केला, त्याच्यात चांगले मार्क्स येत होते आणि ते जे काही आहेत मेकॅनिकलचं सगळं काही समजत होतं, मार्क्स चांगले येत होते, पण इंटरेस्ट पण होता त्याच्यामध्ये. पण एक गोष्ट अशी होती ना की मी विचार केला ना की जर आपण लाईफ टाईम फील्डमध्ये जॉब करायचा तर ते आतून गट फिलिंग होती की आपण याच्यात आयुष्य काढू शकतो. मग तेवढं माझं ठरलं होतं की आपल्याला कंपनीमध्ये कुठे जॉब करायचा नाही आणि आधीपासून तर वाटत होतं की गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आपल्याला जायचंय. मग ते दोन गोष्टी माझ्या क्लिअर होत्या.
म्हणजे फोकस्डच होता तुम्ही, म्हणजे कुठेही विचलित झाला नाही की बाबा अभियांत्रिकी घेतली म्हणून अजून काहीतरी वेगळं करावं.
येस.
2017 ते 2024 म्हणूया आतापर्यंत आपण खूप मोठा काळ असतो, खूप अप अँड डाऊन येत असतात, बरेचसे डिस्ट्रॅक्शन्स असतात, डिजिटल प्लॅटफॉर्मचा जमाना आहे, तर याच्यामध्ये कम्प्लीट फोकस राहण्यासाठी, कारण विद्यार्थी मित्रांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे आता की डिजिटल मीडिया एवढा त्यांनी म्हणजे आवडलेला आहे की त्याच्यातनं सुटणं म्हणजे एवढं सोपं नाहीये, तर तुम्ही कशा पद्धतीने टॅकल केलं या गोष्टी?
हा. हो. ओके, याच्यात मला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतं ते म्हणजे सोशल मीडिया, ते व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम, फेसबुक, या सगळ्या गोष्टी ना एक खूप मोठं इल्युजन आहे. त्याच्यातून साध्य काहीच होत नाही. त्याच्यात आपण वेगवेगळे प्रत्येक मित्रांचे कोण फ्रेंड्स कुठं बाहेर जातात, फिरायला जातात, त्याचे एन्जॉयमेंट चालू असते. मग आपल्याला पण वाटतं की आपण पण जावं, फिरावं. पण एक कसं आहे ना, हा जो पिरियड आहे आपला तयारीचा तो एकदम क्रुशियल असतो. त्या काळात जर आपण चांगले कष्ट केले तर नंतर आपल्याला आयुष्यभर तेच करायचंय. मग आपण एक स्वतः निश्चय केला पाहिजे की एवढे वर्ष मी चांगला अभ्यास करणार, एकदा पोस्ट घेणार आणि नंतर मला तेच करायचं. मग तेवढा स्वतःवरती कंट्रोल असणं गरजेचं आहे असं वाटतं. मी वैयक्तिकरित्या अभ्यास चालू केल्यानंतर माझं व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल, फेसबुक पूर्णपणे बंद होतं. कधीतरी म्हणजे वर्षातून 6 महिन्यातून कधीतरी ओपन करायचो, काही चाललंय फक्त अपडेट बघायचो होतो.
म्हणजे तुम्ही एवढं की लायब्ररीमध्ये तुमचा स्वतःचा नंबर सुद्धा तुम्ही सुरू ठेवायचा नाही आणि मित्रांचा नंबर द्यायचा, जेणेकरून घरच्यांनाही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते त्यांच्या थ्रू करायचे.
हो.
बरं, आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट असते की आपण आपल्या घरचे फॅमिली मेंबर, जसं तुमच्या बोलण्यामधनं आलं की घरून खूप चांगला सपोर्ट होता या सगळ्या गोष्टींसाठी आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांची मदत झाली तुम्हाला.
हो.
पण समाज नावाचा एक भाग असतो, शेजारी नावाचा एक भाग असतो, मित्र असतात काही, तर ते सुद्धा अरे काय इंजिनियर झालाय आणि आता हे काय करतोय असं होतं.
हो. हो.
तर असं काही तुमच्या बाबतीत घडलं का आणि त्याला मग तुम्ही कसं सामोरा गेला?
सगळ्यात पहिलं म्हणजे माझं कौटुंबिक पार्श्वभूमी असेल, म्हणजे फॅमिली मेंबर्स, मित्र, या सगळ्यांचा स्ट्रॉंग सपोर्ट होता. प्रत्येकाला माझ्यापेक्षा जास्त समोरच्या कॉन्फिडन्स असायचं की याचं नक्कीच काहीतरी होणार आहे, कारण एज्युकेशनल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग होतं, प्रत्येक ठिकाणी चांगले मार्क्स यायचे, तर त्यांना वाटायचं की हा नक्कीच कशात काहीतरी पोस्ट काढणार आहे. आणि काही जण असतातच जे टोकतातच आपल्याला, तू काय करतोय, एवढे वर्ष झालं अजून तुझं काय होत नाही, मग तू प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायला पाहिजे होता, तिथे चांगले पॅकेजेस असतात. मग मी ते ऐकून घ्यायचो, पण एक स्वतः गट फिलिंग होती, आपण इथपर्यंत चांगली तयारी केली आहे, आता नंतर नंतर प्रिलिम पण क्लिअर होत होते आणि प्रिलिम पण म्हणजे अशा मार्क्सने क्लिअर होत होते ना की एकदम टाईट बाउन्सर असायचे ते. कारण काही काही लोकांचे जेवढे अटेम्प्ट असतात तेवढे मला मार्क्स असायचे. फॉर एक्झाम्पल कंबाईन 2022च्या प्रिलिमला मला 75 मार्क्स होते. मग हे मार्क्स सांगितले ना कोणाला विश्वासच बसायचा नाही. मग त्याच्यामुळे अजून कॉन्फिडन्स वाढत गेला की आपल्याला प्रिलिमला एवढे चांगले येऊ शकतात तर मेन्सला घेऊन आपण पोस्ट पण नक्की घेऊ शकतो. पण तरीही काही मधल्या काळामध्ये चुका होत होत्या, मग त्या चुका आयडेंटिफाय केल्या, त्या रेक्टिफाय केल्या आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न केला आणि नंतर यश भेटत गेलं.
बरं. आता याच्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की 2017ला पासआउट झालात तुम्ही, तुम्ही तयारीसाठी पुण्यात थांबलात आणि 2019च्या दरम्यान जो लॉकडाऊन लागला तर त्यावेळेस पुणे सोडून परत घरी जावं लागलं, तो एक क्रुशियल काळ होता. तर त्या काळामधला काही अनुभव?
येस. आणि माझा जो प्रिपरेशनचा पूर्ण ड्युरेशन होता 2017 ते 2024 पर्यंत, सगळ्यात चांगला माझा अभ्यास घरी झाला. आणि हे कसं आहे ना, प्रत्येकाला वाटतं की पुण्यातच गेलं पाहिजे, पुण्यातच अभ्यास केला पाहिजे, असं काहीच नाही. आपला मनावर आहे, आपण जर ठरवलं तर कुठेही आपण अभ्यास करू शकतो. त्याच्यामुळं आपण मनावर घेतलं, आपलं डेडिकेशन असेल, कन्सिस्टन्सी असेल ना, तर त्याला कुठलंच बॅरियर येत नाही.
पण मग या 2019च्या दरम्यान जे कोरोना काळ होता आणि तुम्ही घरी होता, मग घरी अभ्यासाचं नियोजन कसं होतं तुमचं? दिवसाचा प्लॅनिंग कसा असायचा आणि एक पॅटर्न काय होता?
जसं माझं पुण्यात अभ्यासाचं शेड्यूल होतं आहे तसं माझं तिथं मी फिक्स म्हणजे आहे तेच तिथं कंटिन्यू केलं. कारण घरी असं कोणताच मला एक बॅरियर नव्हता किंवा तुला हे काम करायचं, इकडे जायचं. एकतर लॉकडाऊनमुळे सगळं बंद होतं, कामं कोणती नव्हती. घरी शेती आहे, पण वडिलांचा पण पूर्णपणे सपोर्ट होता की तू घरचे कामं कर, हे कर. तसं त्यांनी कधीच आजपर्यंत मला म्हटलेलं नाही. त्यामुळे अभ्यासाला पूर्ण वेळ होता, तो मी चांगला युटिलाइज केला. आणि त्याच काळात असं झालं ना की मी स्वतः अभ्यास करत होतो आणि बाकीचे फ्रेंड्स वगैरे बघायचो मी की कोणतरी काही टाइमपास करतंय, क्रिकेट खेळतायत, बाहेर फिरतायत. मग तेच फ्रेंड्स मला आता म्हणतात की तू त्यावेळेस चांगले केलं म्हणून तुला आता यश भेटलं. आणि त्यांना आता वाटतंय की जर आम्ही पण तेव्हा अभ्यास केला असता तर नक्कीच आम्हाला पण त्यावेळेस आता तर यश भेटलं असतं. मग मला तेच सगळ्यांना सांगायचंय की अजूनही वेळ गेलेली नाही, आता वेळ आहे, आता अभ्यास चालू करा, नक्कीच यश भेटेल.
राज्यसेवा 2022 मेन्स, त्यानंतर आता STI असेल, ASO असेल, खूप चढता आलेख आहे. तर डेफिनेटली याच्या मागे एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग असते.
येस.
तर स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग बद्दल जेव्हा आपण बोलतो तर त्यावेळेस जे पूर्वीचे प्रश्नपत्रिका असतात, PYQ असतात, तर याचं अनन्यसाधारण महत्व असतं.
हा.
तर हे अवेलेबल आयोगाच्या वेबसाईटवरती असतातच, ते सगळ्यांना मिळतात, त्याचं स्पष्टीकरणही मिळतं. पण त्याचा खरा उपयोग कधी होतो तर ज्यावेळेस तुम्ही यश मिळवता आणि ते दिसतं आपल्याला. तर तुमच्या यशामागे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर किंवा त्याच्याशी संबंधित जे काही तुम्ही त्याचं युटिलायझेशन केलं त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांना काय सांगाल?
ओके. एक जो आपला आयोग आहे, आयोग आपल्याशी फक्त दोन मीडियम मधून आपल्याशी बोलत असतो. एक आपले जे काही क्वेश्चन पेपर्स आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिलेबस.
हो,
ह्या दोन गोष्टी आहेत ना, ह्या दोन गोष्टी जेवढ्या आपण चांगल्या करेल, त्याच्याशी जेवढं आपण जुळून घेईल तेवढ्या लवकर आपला रिझल्ट भेटत जातो. आणि ही गोष्ट ना प्रत्येक टॉपर किंवा प्रत्येक पास झालेला व्यक्ती सांगतो किंवा आपण PYQ बघितले पाहिजे आणि सिलेबस आयोगाला सोबत ठेवला पाहिजे. मग प्रत्येक आणि हे जेवढ्या लवकर आपण समजून घ्याल तेवढ्या लवकर आपल्याला यश भेटत जातं. मग प्रत्येकाने ठरवायचे की आपल्याला जर आता लवकरात लवकर पास व्हायचं असेल तर त्यांनी आत्ताच PYQ बघावे, सिलेबस चांगला बघावा. जर आपल्याला नंतर पास व्हायचं असेल तर नंतर बघावं, मी असं कंप्लीट म्हणतो. पण शेवटी प्रत्येकाला लवकरात लवकर पोस्ट पाहिजे असते.
हो,
मग प्रत्येकाने मनावर घेतलं पाहिजे आणि ते आत्ताच इम्प्लिमेंट केलं पाहिजे, तर लवकर यश भेटेल.
बरं. पण मग PYQ चा एक्झॅक्ट तुम्ही उपयोग कसा करून घेतला?
मी जसं मागाशी बोललो, PYQ मागचे आयोगाचे पेपर्स मी टाइम लावून सोडवले. 2 तासाचं मॅनेजमेंट त्याच्यातून मी चांगल्या प्रकारे समजून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयोगाचे फोकस एरियाज कोणते, मग ते फोकस एरियाज मी नोट डाऊन केले आणि ते आधी मी चांगले अभ्यास केला आणि नंतर बाकीचे थरली नुसते ओव्हरलुक करत जायचो. लॉकडाऊनच्या वेळी मी ज्यावेळेस घरी होतो त्यावेळेस मी ठरवलं होतं की आयोगाचे सगळे PYQ सोडवायचे. मग त्यावेळेस मी प्रत्येक पेपर लिस्ट काढली. मी आयोगाने आजपर्यंत कोणते कोणते एक्झाम्स घेतल्या, म्हणजे राज्यसेवा prelim, Rajyaseva mains, combine prelim, combine mains. त्याच्या आधी 2017च्या आधी कंबाईनच्या सेपरेट प्रिलिम व्हायच्या, PSI, STI, ASO, मग त्याच्या सेपरेट झालेले एक्झाम्स, तसेच गटकचे एक्झाम, फॉरेस्टच्या असतील, CDPOच्या असतील किंवा इंजिनिअरिंगच्या असतील, हे सर्व पेपर्स मी सोडवले. म्हणजे आयोगाचे असा एकही पेपर नाही मी जो सोडवलेला नाही. त्याच्यामुळं त्या पॅटर्नशी मी एवढा मॅच झालो होतो ना की मला समजायचं, एक आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन आला ना, क्वेश्चन वाचला की मला गट फिलिंग वाटायची की हेच उत्तर असू शकतं आणि तेच निघत गेलं. मग नंतर ज्यावेळेस आयोगाचे नवीन असे क्वेश्चन समोर यायचे ना त्यावेळेस मला उत्तर समजायचे असे असू शकतात, लॉजिक लागायचं. मग हे प्रत्येक क्वेश्चनच्या बाबतीत नसेल पण 10 पैकी 8-9 क्वेश्चन माझ्याशी बरोबर येत गेले आणि कॉन्फिडन्स वाढत गेला.
याच्या अगोदर राज्यसेवा परीक्षा कुठली दिली होती?
2017 पासून अटेम्प्ट देत होतो.
बर.
2017, 18, 19 प्रिलिम निघाली नाही. 20ला पण प्रिलिम निघाली नाही. तिथं जीएस ला मला चांगले मार्क्स होते, पण सीसॅटला कमी आल्यामुळे प्रिलिम गेली माझी 7 मार्कांनी. 2021 ची ज्यावेळेस प्रिलिम करत होतो त्यावेळेस एकच डोक्यात होते की आपलं जीएस चांगलं आहे, मग ते अजून कन्सॉलिडेट केलं. आणि दुसरी गोष्ट माझी सीसॅट माझं थोडं गणलं होतं, म्हणजे 2 अभ्यास चांगला होता, कॉम्पिटिशन चांगलं होतं, पण 2 तासाचं मॅनेजमेंट मला चांगलं जमलं नाही. मग मी काही माझ्या मित्रांशी बोललो, त्याच्यासाठी काय करावं लागेल हा विचार केला आणि आयोगाचे पेपर जे काय मागचे सीसॅटचे असतील ते टाइम लावून सोडवले. त्यात अजून काही की फॅक्ट्स आहेत, त्याचा पेपर कसा सॉल्व्ह केला पाहिजे हा अप्रोच डेव्हलप केला आणि 2021 ची राज्यसेवा प्रिलिम दिली. मग त्यात मला एवढं चांगलं आउटपुट भेटलं ना, त्यात 2021च्या राज्यसेवेला जीएस आणि सीसॅट दोन्ही स्कोर कन्सिडर करत होते. त्यावेळेस माझा राज्यसेवेचा प्रिलिमचा स्कोर 305 होता. तर हे कशामुळे साध्य झालं? जीएस ऑलरेडी होतच, त्यात अजून एक आउटपुट भेटलं, मग ते अजून थोडं कन्सॉलिडेट केलं होतं, त्याचा पण फायदा असेलच. पण सीसॅट मध्ये जो माझा थोडा वीक होता मग त्याच्यावरती मी अजून लक्ष दिलं आणि ते सुधारलं, त्याच्यामुळे प्रिलिम पास झालो.
बर, याच्यामध्ये मुलाखतीचे टप्पे असतात, त्याचा काही एखादा अनुभव?
हो सर, 2021 ची राज्यसेवा प्रिलिम पास झालो होतो. मग त्याची मेन्स दिली, मेन्स मध्ये चांगले मार्क्स आले, इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो होतो. इंटरव्ह्यूची तयारी केली, पण कसं असतं, पहिलाच इंटरव्ह्यू होता, मग काय करायचं, काय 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 नाही करायचं, म्हणजे नेमका इंटरव्ह्यू कसा असतो याचा एक अनुभव नव्हता. तर तयारी केली होती, पण थोडंफार चांगली तयारी नसल्यामुळे किंवा थोडंफार नशीब असल्यामुळे इंटरव्ह्यूला कमी मार्क्स आले.
बर, आता याच्यामध्ये अनन्यसाधारण महत्व असतं की एक फ्लो पाहिजे असतो तुमच्या अभ्यासाचा, एक दिनक्रम हवा असतो, कारण प्रत्येक यशाच्या मागे तो एक विंडो असतेच असते.
येस.
तर आमच्या विद्यार्थ्यांना हे जाणून घ्यायचंय की तुमचं एक सकाळपासनं म्हणा, उठल्यापासनं तर रात्री झोपेपर्यंतचे जे नियोजन होतं, कारण तेही रिफ्लेक्ट करत असतं तुमच्या मेहनतीला, तर त्याच्याबद्दल कसं सांगा?
हा, ओके. माझं साधारणतः नियोजन असं असायचं, सकाळी 6:30ला मी उठायचो. उठल्यानंतर आवरून थोडाफार एक्सरसाइज वगैरे मी डेली करायचो. त्याच्यानंतर आवरून 7:15 7:30 पर्यंत लायब्ररीमध्ये जायचो. 7:15 ते 9:30 पर्यंत अभ्यास करायचो. त्याच्यानंतर नाश्ता जायचो, 9:30 ते 10 पर्यंत नाश्ता करायचो. नाश्ता करून आल्यानंतर पुन्हा 10 ते 1 पर्यंत अभ्यास करायचो. 1ला जेवायला जायचो मी, 1 ते 1:45 पर्यंत माझं जेवण व्हायचं. जेवण करून आलं की परत वापस यायचो. मग जेवण करून आल्यानंतर एक कसं थोडं झोपायची सवय असते, ते त्या पुण्यात राहतोय म्हणल्यानंतर तर 100% ते अजून सवय लागूनच जाते. मग मला झोपायची सवय होती तर मी झोपायचो. मग एक 1:45ला झोपले की 2:30 2:45 पर्यंत झोपायचो. उठलं की पुन्हा फ्रेश होऊन अभ्यास सुरू. नंतर मग 3 ते 5 पर्यंत अजून एक सेशन अभ्यास करायचो मी. 5ला पुन्हा नाश्त्याला वगैरे जायचो. आणि मला अजून एक चांगली सवय होती जी मला खूप फायदेशीर ठरली असं वाटतं, की मला चहा घ्यायची सवय नव्हती पहिल्यापासून, लहानपणापासून.
बरोबर आहे.
त्यामुळे एक पुण्यात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक सवय असते की आपण अभ्यासाला करतोच, पण एकदा चहाला गेलं की चाय पे गप्पा, मग ते एवढ्या गप्पा वाढतात आणि मी खूप वेळेस ऑब्झर्व केलं होतं.
बरोबर, बरोबर.
मग त्याच्यामुळे मला एक वाटतं की ती सवय मला खूप फायद्याची ठरली.
ती फायदेशीर ठरली. बरोबर आहे.
हा,
तुम्ही आता जे तुमच्या डेली नियोजन सांगितलं की दिनचर्या काय होती, पण त्याच्यामध्ये तुम्ही फक्त स्लॉट सांगितलेत आम्हाला की सर या स्लॉटमध्ये मी अभ्यास करायचो, पण त्या अभ्यासामध्ये नेमकं कशा पद्धतीने तुम्ही नोट्स काढायचा की रिव्हिजन करायचा, सायक्लिक रिव्हिजन करायचा, कशा पद्धतीने तो स्लॉट असायचा?
येस. ओके. म्हणजे आता माझं कसं असायचं, एक्झामची डेट आपल्यासमोर असायची. समजा आता नेक्स्ट 2024 ला जी एक्झाम होणार आहे ती कन्सिडर करून मी सांगतो. मी जर त्यावेळेस अभ्यास करत असेल तर कसा केला असता. 28 एप्रिलला एक्झाम होणार आहे, मग आजची तारीख आहे, मग इथून आपल्याला 2.5 ते 3 महिने भेटणार आहे. तर मग मी प्रॉपर त्याचं शेड्यूल बनवायचं, टाइम टेबल बनवायचं की ह्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचंय. मग मी प्रॉपर प्रत्येक सब्जेक्ट वाईज, डेट वाईज माझं नियोजन असायचं. मग मी ते फॉलो करायचं. आणि माझी एक गोष्ट असायची की मी एका दिवशी एकच सब्जेक्ट करायचो आणि तो परफेक्ट करायचो. एक सब्जेक्ट झाल्याशिवाय दुसरा घ्यायचा नाही, असं माझं नियोजन असायचं.
म्हणजे एकदा एकच विषय घ्यायचा.
हो.
पण मग त्या विषयाचे काही टप्पे पाडले होते तुम्ही की सुरुवातीला अगोदर रीड केलेला रिकॉलिंग करायचा, नंतर MCQ solve करायचे, नंतर अनालिसिस, असं काही होतं की अजून काही तुमचं पॅटर्न वेगळा होता?
माझा पॅटर्न कसा होता, लॉकडाऊन मध्ये मी ऑलरेडी सगळे क्वेश्चन सॉल्व्ह केले होते आणि त्याचा अप्रोच पूर्णपणे समजला होता. त्याच्यामुळे नंतर मला PYQ सोडवण्याची कधीच गरज भासली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी अभ्यास करताना आधी काय करायचो, समजा आज मी एक विषय वाचायला घेतला, फॉर एक्झाम्पल पॉलिटी अजून एकदा सांगतो मी. मग पॉलिटीमध्ये राईस ऑफ प्रिलिमला आजपर्यंत आलेले जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, फोकस एरिया, ते मी नोट डाऊन केले होते. मग ते टॉपिक मी आधी प्रायोरिटीने वाचून घ्यायचो आणि ते झाल्यानंतर मग सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कोणते ज्याच्यावर प्रत्येक वेळेस क्वेश्चन आहेच आहे, ते टॉपिक आधी मी चांगले परफेक्ट करायचो. नंतर कधीतरी क्वेश्चन आलाय असे काय टॉपिक आहेत ते नंतर वाचायचं आणि सगळ्यात शेवटी ज्याच्यावरती आजपर्यंत क्वेश्चन आला नाही पण येण्याची शक्यता आहे असे नंतर वाचून घ्यायचं. आणि नंतर जसे जसे आपली एक्झाम जवळ येईल तसे मग फक्त जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तेवढेच रिवाईज करणे.
बरं. पेपर देण्याच्या हिशोबाने काही बायोलॉजिकल क्लॉक सेट केली होती की त्याच वेळेस ते पेपर सॉल्व्ह करायचे, की तसं काही नव्हतं?
तसं काय नव्हतं, 2 तासच नियोजन ठरलं होतं की जर समजा राईस ऑफ प्रिलिमची एक्झाम असेल तर 2 तासामध्ये मी काय करायचो आधी माझी पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि जिओग्राफी हे 3 सब्जेक्ट मी एवढे स्ट्रॉंग केले होते ना सुरुवातीला, मग त्या सिक्वेन्सने मी ते विषय एक्झाम मध्ये आधी सॉल्व्ह करायचो आणि ते आपल्या एरियामधले असायचे सगळे क्वेश्चन. मग ते क्वेश्चन सोडवल्यामुळे ते क्वेश्चन सुटायचे पण, अँसर भेटायचे आणि त्याच्याने अजून कॉन्फिडन्स वाढायचा. मग पुढचे जे राहिलेले क्वेश्चन आहेत त्याचा पण अजून फायदा व्हायचा.
आपलं जेन्युइन बोलणं होत असताना मला तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या त्या मेन्स मध्ये 4.5 मार्कांचा फरक असल्यामुळे ती क्लास 1 पोस्ट हुकली, तर त्याचं सगळं जे आहे रेक्टिफिकेशन तुम्ही नंतर येणाऱ्या पोस्टमध्ये घेत गेलात.
हा
नक्कीच सर, कंबाईन मध्ये तुम्ही आता एवढं यश मिळवलेलं आहे, तर प्रत्येक ऍस्पिरंटचा एक उद्देश असतोच असतो राज्यसेवेचा, तर ते सुद्धा तुमचं प्लॅनिंग मध्ये, पाईपलाईन मध्ये नक्कीच असेल.
हा
तर एक साधारणतः विद्यार्थ्यांनी त्या सगळ्या परीक्षांसाठी एक ओव्हरऑल नियोजन किंवा कशा पद्धतीने, आता समजा काही विद्यार्थी असे असतात सर की जे आत्ताच पास आउट झालेले असतात आणि त्यावेळेस त्यांना कळतं की आता मला अधिकारी व्हायचंय, आता मला कंबाईन पोस्ट घ्यायची, राज्यसेवा पोस्ट घ्यायची.
हा.
जे नवीन विद्यार्थी आहेत यांनी सुरुवात कुठनं करायला पाहिजे?
नवीन विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम एक सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण ह्या क्षेत्राकडे काय येतोय त्याचा विचार केला पाहिजे. ह्या क्षेत्रात असणारे मग जे काही आपलं एक म्हणतात ना की बाबा इथं पैसा भरपूर आहे किंवा आपण चांगली हवा करू शकतो, ह्या गोष्टींना जास्त काळासाठी तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये ठेवू शकत नाही.
बरोबर आहे.
आणि शेवटी आपल्याला एक सुखी समाधानी आयुष्य जगायचं असेल तर ज्या क्षेत्रामध्ये आपला इंटरेस्ट आहे तो आपला कल ओळखून त्याचा निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये काही विद्यार्थी जे अभ्यासात असतात, बऱ्याचदा यश एक अगदी अर्ध्या मार्काने, एका प्रश्नाने असं चुकत असतं. तर अशा विद्यार्थ्यांना निराशेने ग्रासलेलं असतं, कधी कधी थोडंसं ज्याला म्हणतो मोटिवेशन कमी पडतं. तर अशा विद्यार्थ्यांनाही तुम्ही जर मार्गदर्शन केलं तर चांगलं होईल.
त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे थोडे थोडे मार्क्समुळे पोस्ट जात आहेत त्यांनी आपल्या चुका शोधल्या पाहिजे. चुका आणि स्वतःच्या चुका दुसरा कोणी सांगू शकत नाही, सगळ्या आपल्या चुका आहेत त्या आपल्याला चांगल्या समजू शकतात. मग आधी आपण आपल्या चुका शोधल्या पाहिजे, त्याच्यावरती विचार केला पाहिजे. जर स्वतःला सोल्युशन भेटलं तर वेल अँड गुडच आहे, पण जर सोल्युशन भेटत नसेल तर जो कोणी पास झालाय त्याला अप्रोच करा आणि प्रत्येक पास झालेला व्यक्ती आहे तो नक्कीच मदत करतो.
आता याच्यामध्ये आपण या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहे. मला जाणून घ्यायचं आहे की मित्रांचं जे तुम्हाला मदत झालेली आहे किंवा मित्रांचा जो सहभाग होता तुमच्या याच्यामध्ये, तर असेही काही मित्र आपल्या शेजारी नक्कीच हवे असतात, तर अशापैकी कुणाबद्दल बोलायचं आहे तुम्हाला?
एकाबद्दल नाव असं घेऊ शकत नाही, कारण जे काही मित्र आहेत ते एकदम जवळचे होते, जास्त माझ्या ओळखी नसायच्यात, म्हणजे आतापर्यंत नव्हते, पण मागच्या काळामध्ये ज्या ओळखी झाल्या होत्या किंवा जे मित्र होते सगळे जवळचे होते आणि प्रत्येकाचा फुल सपोर्ट असायचा.
आज Akshay Kale सर आपल्या स्टुडिओमध्ये आले, त्यांनी भरभरून आपल्या जे ज्याला म्हणतो आपण की एक एनर्जेटिक इन्फॉर्मेशन जे आहे आणि जी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे ती आपल्या विद्यार्थ्यांना दिली. कारण विद्यार्थी हा प्रत्येक टप्प्यावर काहीतरी नवीन अनुभव घेत असतो, तर कुठेही खचून न जाता, जसं सरांनी कुठेही न थांबता 2017 पासून सातत्य राखलं, त्यांनी इफिशियन्सी दिली आणि आज महाराष्ट्रामधून ते पहिले आलेले आहेत. अजूनही भविष्यासाठी त्यांना आमच्या शुभेच्छाच आहेत. तर सर, Inspire Talks आणि इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि आपलं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना केलं, त्याबद्दल मी आमच्या इन्फिनिटी अकॅडमी आणि Inspire Talks तर्फे आपला खूप आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.